नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक दोन हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे सतरा रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक सातशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सहाशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोन रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक दोन तीन हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एक हजार त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक सात हजार सातशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक सात हजार दोन क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा आठ हजार दहा रुपये.